तैयार है, काम नहीं किया.
जरूर आप हम डिबेट करने के लिए तैयार है. पूरा 10 साल का हिसाब, पूरा 10 साल का प्रधानमंत्री, गृहमंत्री अपने कितना काला ब्लैक मनी, काला धन सरकारें गिराने के लिए, शिवसेना राष्ट्रवादी कांग्रेस तोड़ने के लिए, विधायक सांसद को खरीदने के लिए, ये पूरा हिसाब आप लेके आइए, हम भी डिबेट को तैयार हैं. आपने क्या किया क्या नहीं किया पूरा लेखा जोखा हमारे लोग भी देने को तैयार है. महाराष्ट्र में आकर मनोरंजन मत करिए. आप राज्य में आते हमारे और लोगों का मनोरंजन करते, लोग एंजॉय करते, लेकिन तालियां नहीं बजाते. ठीक है, आपको पता चलेगा 2024 में क्या है. आपको अभी से पसीना छूट गया है, भागम भाग चल रही है.
गेले 370 कलम संदर्भात ते त्यांच्या मांडीला मांडून जाऊन बसले, कुठेतरी लाज वाटली पाहिजे असं अमित शहा म्हणतात.
हा, आता बोला. लाज तुम्हालाच वाटली पाहिजे बरं का. खरं म्हणजे हा अमित शहा महाराष्ट्रामध्ये येतात आणि महाराष्ट्रातल्या जनतेचे मनोरंजन करतात. कधी मोदीजी येतात, कधी अमित शहा येतात आणि या राज्याच्या जनतेचं मनोरंजन करतात. काय म्हणाले म्हटलं आपण ते परत सांगा मला.
की ज्याच्याबरोबर गेले त्यांच्यावर मांडीला मांडून लावून बसले, त्यांना कुठेतरी लाज वाटली पाहिजे. 70 कलम असतील अशा अनेक गोष्टी आहेत.
370 कलम आपण काढलं आणि त्याला शिवसेनेनं पाठिंबा दिला होता. आम्ही तेव्हा त्यांच्याबरोबर नव्हतो, तरी आम्ही त्यांना 370 कलमाच्या बाबतीत पाठिंबा दिला होता. अमित शहानी आपलं स्मरणशक्ती जरा व्यवस्थित करून घेतली पाहिजे. नंबर 1, 370 कलम काश्मीरमध्ये काय दिवे लावले ते सांगा. काश्मीरी पंडित आले का? हा, हजारो काश्मीरी पंडित आजही आपल्या राज्यात 370 कलम हटवल्यावर सुद्धा निर्वासिताचं जीवन जगतायत. त्यांचा आक्रोश आपल्या कानापर्यंत जात नाही. तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज तुम्हाला वाटली पाहिजे. काश्मीरचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही. आजही रोज 2 किंवा 4 लष्करी जवान आमचे शहीद होत आहेत. 370 कलम हटवून तुम्ही काय केलं? लाज तुम्हाला वाटली पाहिजे.
सर्जिकल स्ट्राईक.
आपण सर्जिकल स्ट्राईकच्या बाबतीमध्ये आपण लोकांशी खोटं बोललेला आहात. अशा प्रकारचा सर्जिकल स्ट्राईक झाला का याच्यावर शंका आताही निर्माण होत आहेत. बरं का? लाज तुम्हाला वाटली पाहिजे. आजही काश्मीरची जनता, काश्मीरचा तरुण हा बेरोजगार आहे.
काश्मीरमधली बेरोजगारी ताबडतोब दूर होईल 370 कलम हटवल्यावर. बरं का? काय झालं? काही झालं नाही. आजही काश्मीरी मुलं, तरुण हे अस्वस्थ आणि अस्थिर आहेत. लाज तुम्हाला वाटली पाहिजे. अखंड हिंदुस्थान करू, पाकव्याप्त काश्मीर आम्ही आणू हिंदुस्थानमध्ये, हे 2014ला आपली घोषणा होती, 2019ला आपली घोषणा होती. काय केलं तर आपण? लाज तुम्हाला वाटली पाहिजे. पुलवामा 2019 साली ज्या प्रकारे पुलवामा घडलं किंवा घडवलं गेलं निवडणुका जिंकण्यासाठी आणि जे काही शहीदांचा बाजार मांडलात मतं मागण्यासाठी, हा लाज तुम्हाला वाटली पाहिजे. पुढे बोला.
संभाजीनगर.